आणि आता येत आहे एक आंतरराष्ट्रीय व्यक्ती, जगातील खूप मोठा नेता, आणि ह्यांची भेट आपल्याला घडवत आहेत हास्य जत्रेचे तीन महारथी Prasad Khandekar, Namrata Sambherao आणि Samir Chaughule.
इथं ठेवतो जा. काय बने अजून तू नीट आवरलं नाही. हे ब्रश ठेवायची जागा आहे का इथं? हा, सगळं पटापट आवरायचं सोडून नुसता गाळपणा चाललाय तुमचा. नीट पटापट हात चालव चल. हा, आता ते कधी भाऊ येणार आहेत काय माहिती.
हे ताई, ताई,
नीट नीट लावून ठेव सगळं. नॅपकिन ठेवायची जागा आहे का इथं? भाऊ आले.
अरे वा, अरे अरे हो हे हा ताई नमस्कार.
नमस्ते.
अरे लेडीज हार्दिक पांड्या, हे हे काय काय आहे?
आमच्या गावामध्ये ही हेअरस्टाईल मी पहिल्यांदा म्हणजे निर्माण केली, त्याच्यामुळे जरासं वेगळे पण देण्याचा प्रयत्न करते आमचं नाजुका ब्युटी पार्लर.
हा वा वा, चांगले चांगले चांगले. हो हो हो, नाही बरोबर.
बाकी आहो तुम्ही एकटेच आले. हा, आमची इंटरनॅशनल गेस्ट कुठे आहेत? त्यांना बोला ना पटकन.
हो आहे ते, आहे ते, पण सगळी बाकी तयारी झाली आहे ना, नंतर गोंधळ नकोय मला.
तयार झाली? नाही नाही, काही गोंधळ नाही. बघा म्हणजे तोरण बिरण लावून झाली इथं, रिबीन लावून झाली आमची. हा, आणि हे असं सगळं सामान लावून झालंय. हे असं इथं टँडी बिंडी लावला इथं,
अरे वा वा वा, टँडी एकदम जोरदार आहे. हा लवली लवली.
टँडी लावलं, छान आहे ना?
हे पण नाजुकाच्या पुढे कसं वाचायचं हा प्रॉब्लेम आहे थोडासा. हे नाजुका कसं आपलं नाजुका असं पटकन होतं. हे बुट्टी ओ प्रालार, बुट्टी यो प्रालार हे एकदम वेगळं आहे. हे एवढं कळलं असतं तर मग हा
नाही, सॉरी सॉरी, बॅनरवाल्यानी सगळी माती खाल्ली. तुला नीट सांगता येत नाही का बने त्याला? सॉरी हा, त्या बॅनरवाल्याला अक्कलच नाही.
हा हा बरोबर.
त्यानं नको तिथं चड्डी लावली, नको तिथं टोपी घातली.
चड्डी आणि टोपी म्हणजे
ही काय इथं टोपी लावली आणि इथं चड्डी घातली.
रफार आणि उकारला तुम्ही जर चड्डी आणि टोपी म्हणत असाल तर उत्तम आहे त्या मानाने बॅनर, खरंच चांगलं आहे. हे बिचलिंग वगैरे तर कमाल आहे, लिंचिंग आहे, हे वॅक्सिंग आहे, फेशल आहे, आणि शेवटचं लग्नाची मेहंदी.
हा, लिंचिंग, फेशल, मेहंदी,
लग्नाची मेहंदी म्हणजे एकदमच हे आहे, उत्तम आहे.
मेहंदी आवडलंय ना तुम्हाला?
हा खरंच चांगलं आहे, मला आवडले मला.
तुम्हाला आवडलं ना? बास झालं. तुम्ही या ना इथं या.
हा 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 मी येतो.
हा, आणि ते गेस्ट कधी येणार त्यांना बोला ना पटकेशी.
आता बाहेर उभे आहेत, ते बाहेर उभे आहेत, पण मग मी बोलवतो नंतर मला गोंधळ नको आहे सगळा.
ते बोलवा त्यांना पट. नाही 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 सगळे नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, सगळं ओके.
मग एकदा बोलवल्यावर मग प्रॉब्लेम नको आहे मला. हा हा चला येतो मी. अरे हे देवा, हे
आव हा
समीर.
नीटे काय करतो? हा हा या.
येस, तर येत आहेत इंटरनॅशनल रोनाल्ड ब्रम्प. जोरदार टाळ्या वाजवूया Ronald Brump. Sir sir please please Sir.
Namaste.
इथे इथे सर, इथे कापायचं सर.
अहो ते
ए या वा, what an attitude. वा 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 सर वा.
येस.
हे घ्या सर, नमस्ते. हा ए ऐक ना, एक मिनिट, जा पटकन चहा पाण्याचं काहीतरी बघ, चहा बिस्किट आण. हा
हा हा
गणले सगळे,
काहीतरी मराठीत बोलले, गणले सगळे असं काहीतरी ऐक नाही ऐकलं.
गणले असं ऐकलं तुम्ही? ते वेगळं बोलले, त्यांचे उच्चार थोडेसे वेगळे आहेत.
म्हणजे कस?
ते हे बोलले गणलेवरून.
गणले सगळे,
हा
हा नाही नाही तू का बरं मी मी विचार करतो. ते हे म्हणाले glad glad to see you, glad to see you म्हणाले.
काय
ते ग्लॅड टू सी you म्हणताना glad to see glad to see glad हा असं आलेलं आहे ते.
गणले सगळे.
गणले सगळे असं आलेलं आहे. ए हळू हळू रे हळू.
Hello
वा वा, what a fantastic atmosphere now, this evening is fantastic. हळू हळू.
hello hello everyone, my name is petrol pump.
या Petrol pump आहेस तू? पेट्रोल पंप आहे? पेट्रोल कुठून काढू तुझं? रोनाल्ड ब्रम्प असं नाव आहे तुझं.
Oh yeah, oh yeah, Ronald Trump.
It's Ronald Brump. Yeah,
Oh yeah,
<laughs> बर, चांगलंय चांगलंय.
ह्याच्या meet the owner, this is Namrata Sambherao.
हा
oh yeah, oh oh oh, Naman न न न न न न
तसं नाही येते. मी Namrata Sambherao.
यांचा जरा काय ना उच्चारांचा थोडासा प्रॉब्लेम आहे.
येत आहे लक्षात थोडा.
Oh yeah.
हा हा यांचा थोडा थोडा उच्चारांचाच प्रॉब्लेम आहे.
हा हरकत नाही ना. You calling हे नमा
हा या
Okay, okay. Mom.
बोला ना. नमा नमा काय
नाही बोलले आता, हे नमा आहे त्यांचं, ते
Mom.
मा असं आहे का?
तिकडेच आहे ना ते, त्यामुळे नमा आहे.
बरं
काही काही उच्चारांचा त्यांना प्रॉब्लेम आहे, म्हणजे विराट कोहली, सचिन तेंडुलकर ह्यांचा प्रॉब्लेम, बाकी काही प्रॉब्लेम नाही, बाकी व्यवस्थित.
म्हणजे
हा येस, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम. येस येस येस.
नाही. वा वा, खरंच भाऊ म्हणजे तुमचे लय उपकार आहेत बरं का. आमच्या या छोट्याशा गावामध्ये तुम्ही म्हणजे ह्यांना इंटरनॅशनल गेस्टला बोलवलं, म्हणजे पन्नास हजार रुपये घेतले पण भारी काम केलं
अरे नाही, अरे नाही.
किती?
बरं का.
पन्नास हजार?
मराठीत बोलले हे काहीतरी
हा ते कानावर जे शब्द पडतात ना ते लगेच ते पाठ होतात त्यांचे आणि मग ते म्हणतात.
असं आहे वय.
मोठा माणूस आहे ना तो.
हा काय
पन्नास हजार?
<laughs> जस्ट
अरे मला आठशे रुपये the less तू. Comedyच्या धंद्यावर बसल्यावर हजार रुपये कमवतो दिवसाला मी.
अरे हो माहितीये तुला, पोल्ट्रीत काम करतोस तू, तुला इथे आणला नाही एवढा मोठा एवढा मोठा माणूस केला ना तुला. तू थांब जरा, तुला देणार मी पंधरा हजार रुपये देणार.
नाही, मला पंचवीस पाहिजे, पंचवीस हजार पाहिजे
<laughs> जस्ट किती अजून पाच दिले ना ओरिजिनल येतील इकडे.
मला. मला पंचवीस पाहिजे, पंचवीस पाहिजे.
नाही का नाही, हे बघ तेवीस पाचशे रुपये.
पंचवीस पाहिजे मला, आधीच सांगतो मी.
चोवीस शंभरला फायनल कर.
पंचवीस.
चोवीस दीडशे.
भाऊ, भाऊ ऐका ना, तुम्ही म्हणजे चांगलं आहे कोपऱ्यात जाऊन बोलत हा, पण ते मला अख्खं मराठी ऐकू येतंय.
हा हा बोला बोला. अच्छा अच्छा. हा
ते पंचवीस पंचवीस काय करतात मगापासनं?
नाही नाही, ते आम्ही ते अंक मोजत होतो ना, तर आज हा तेच ते मी आल्यानंतर अंक त्यांना शिकवले.
मराठी लय भारी बोलित.
इथे यायचं म्हटलं अभ्यास करायला पाहिजे ना, तर आधी चोवीस येतो, तर ह्यांनी आधी पंचवीस पाठ केला.
हा पाहिजे पाहिजे. हा
म्हटलं हे असं नाही बाबा, आधी चोवीस करायला पाहिजे. पट्ट ह्याला पट्ट तिला, असं झालं आमचं ते. आणि सुरू करा ना तुम्ही कार्यक्रम.
हरकत नाही, आम्ही सुरू करूया.
हा हा ओळख करून द्या
तर मी आधी ओळख करून देते बरं का. हा एक मिनिट. हा हे बघा, हे
ओ या
प्लीज का.
आमचे पंढरीनाथ कांबळे,
ओ ओ ओ Pandharinath Kamble. Oh yeah, hello hello.
हे अरुण कदम,
ओ ओ Arun Kadam Mahabaleshwar.
आणि हे हे जे खाली बघतायत तिथं आपले जे माझे पार्टनर आहेत, हे हे जे आहेत, हा हे जे सतत मोबाईल मध्ये व्यस्त असतात, कसं लय पार्ट्यांचे कॉल त्यांना उचलायचे असतात ना, त्याच्यामुळे हे जे माझे पार्टनर आहेत ते Prasad Oak नु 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 नु. माझं का असं होते पण मलाही कळत नाही, हे प्रत्येक शब्दाच्या शेवटी असं नुनू नुनू का बरं लावितात?
हो हे ते ऋणू ते ज्ञानेश्वरी शिकवली मी त्यांना.
नुनू नुनू असं म्हणजे
ऋणू झुणू ऋणू झुरू रे भ्रमरा, ते त्याच्यात ते झालेलं आहे. पण हे मोठे ना, प्रचंड मोठा माणूस आहे आणि हा हुशार माणूस सुद्धा आहे. म्हणजे आता इथून ते गेले ना तिकडे चार पाच महिन्याने आले ना तरी सुद्धा इथली लोकल भाषा त्यांना अवगत असते,
नाही चांगलंय. हा
Oh yeah.
म्हणजे विसरत नाहीत ते. हा म्हणजे आता तुम्ही चेन्नईला गेलात लगेच तामिळ सुद्धा त्यांना येते.
बापरे. हा काय
आता मुंबईत येतात मराठी बोलतात.
नाही म्हणजे खरंच तुम्ही इकडं आले बुवा आज इथं, आम्हाला खरंच आमच्या सगळ्यांना लय आनंद वाटतोय.
हा
Oh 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 no mention, no mention.
म्हणजे खरंच thank you so much. भाऊ वा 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 वा. अरे रो रोनाल्ड ब्रह्मच रिंगटोनच अल्ताफ राजाचं कस काय म्हणजे म्हणजे काय आहे?
बापरे, अल्ताफ राजा किती लोकप्रिय आहे.
Yeah, fan Altaf Raja fan.
चिरंची आता उचलतो उचलतो.
Yeah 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 hello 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 yeah yeah.
असू दे.
ये नहीं भाई, खाली आठ मुर्गी भेजा तूने. ए, अरे बारह का आठ मुर्गी आया, कलेजी नहीं आया, पोटा नहीं आया. अरे रुके यार, धंधे की बात चल रही थी. अरे मुंडी मुंडी कुछ नहीं आया यार. अरे बारह बारह मुर्गी का ऑर्डर दिया, वो कोरोना बोरोना उधर है, इधर कुछ नहीं है मुर्गी का. तू आठ मुर्गी पहले भेज इधर, आठ.
अहो हे जवळजवळ हिंदी बोली त्यात भाऊ.
कसं सांभाळू इतकी वाक्य आता मी?
एक वाक्य असतं तर सांभाळ. हे कसं करू रे? तुझं तू बघ आता. नको रे. काय
चोवीस हजार.
नाही जमणार रे, चोवीस नाही जमणार.
बावीस हजार.
नाही.
हे बघ, खूप मेहनत आहे, करून करून दुखतं इकडे, इथे दात लागतायत. ऐक ना,
पंधरा.
सोळा.
पंधरा हजार फायनल, त्याच्या खाली नाही.
ओके ओके.
हां
मी काय म्हणते, मला ह्यांच्याकडनं काही मार्गदर्शन पर भाषण ऐकायचंय.
I I I ग I.
भ्रम ना. आई आई ग कसं करशील?
हे आई आई ग म्हणले.
हा हा तेच ते बारीक बारीक शब्द आहेत ना, ते त्यांना मी शिकवून ठेवलेले आहेत. बाबा तुम्ही इथे हो हा या या
ए, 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 ऐका, हे, हे, हे घ्या, हे घ्या, चाय
Oh yeah. Oh yeah.
ते काय झालेलं आहे,
हे घ्या, हे घ्या, एक मिनिट हा, हे घ्या, तुम्ही घ्या.
हा नाही नाही बारीक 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 शब्द त्यांना मी शिकवून ठेवलेले आहे.
नाही पण नाही नाही चांगली म्हणजे तुम्ही इतकं चांगलं केलंय, म्हणजे आमच्या छोट्या गावामध्ये एवढा इंटरनॅशनल गेस्ट येतो बुवा, म्हणजे ही इतकी चांगली गोष्ट आहे ना.
हा हो नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
म्हणजे इकडे येऊन हे जे तुम्ही जे आपले आज गेस्ट भ्रम बोलवले, एवढे मोठे नेते बोलवले, आणि ते इथं आमच्या छोट्या गावामध्ये येऊन चहा बिस्किट असं रेमटवून, अहो हे लगदा करून खाते बिस्किटाचं.
अरे भ्रम आहे बरोबर डो भ्रम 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 जरा जरा
अहो हे भ्रम आहेत ना
हा सर sir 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 sir
ह्यांना.
ओ बुडालं ते आत.
कोण आहात तुम्ही सर? हा रोनाल्ड ब्रह्म आहात ना सर?
अहो हे हा
हे काय खाताय सर? हा त्यांना काय माहितीये का, सामान्य माणसांमध्ये जाऊन त्यांच्यासारखं जगणं खूप आवडतं त्यांना.
नाही, चांगली गोष्ट आहे.
त्यांनी नेटवरून बघितलं की बाबा सामान्य माणसं इथे कशी जगतात, तर बाबा बिस्किटाचा लगदा करून खातात, मग तेच ते करताय.
हा वा वा वा, लई भारी बर का. ए ते
अरे खिशात खिशात का नाही नको.
असू द्या असू द्या, इंटरनॅशनल आहेत ना ते, त्यांना इंडियाच्या बिस्किटांची चव लागायला पाहिजे का नको?
हो बरोबर आहे बरोबर.
चांगले ठेवून द्या, काय हरकत नाही, आमचं मन लय मोठं आहे, ठेवा तुमच्याकडे.
Oh yeah.
झाला असेल प्रश्न तर आम्ही निघूया. चला झालेला आहे, आमचे पन्नास हजार द्या, आम्ही निघतो.
Oh yeah.
नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब, नाही पन्नास हजार तुम्हाला मिळतीलच, पण त्याच्या आधी हे घे, शूट कर माझ्या मोबाईल मध्ये, मला ह्यांचं फेशियल करायचंय.
चला. हा
Oh yeah. Oh yeah.
चेअर घेऊन चेअर घेऊन चेअर घेऊन इथं नाही कसं आहे, एवढे मोठे इंटरनॅशनल गेस्ट आम्हाला लाभले, आमची प्रसिद्धी व्हायला नको का?
नाही फेशियल नाही, हे हे फेशियल नाही, शपथ तुला फेशियल नाही करायची. नाही व्हायला पाहिजे फेशियल
बसा ना,
Oh yeah.
नाही.
Oh yeah.
या तुझ्या या कोणाला नको नको रे
मला यांचं फेशियल करायचंय, पण शूट कर बर का, स्प्रे दे इकडं. हा thank you.
नको रे.
ऐक, ते मसाज बिसाज करून हा म्हणजे थोडीशी मला हातभार लागेल बरं का.
हा तीच वेळ निघ रे.
आधी कसं चेहरा थोडासा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला ना की
हो आलो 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 जरा महत्वाचं
एक मिनिट भाऊ भाऊ काय होतंय?
फुल.
No, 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 आलंय.
आता तुमचं असं फेशुलुलुलू करते ना, हे जे वाढलेले होटेत ना, हेच कापून काढते. थांबा, देरे कैची.
No, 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 listen.
या इकडे बसा इथं.
ऐका ना माझा का.